मुख्याधिकारी चौहान व पूजा पाटील यांचं वकीलपत्र स्वीकारू नये, कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीचं निवेदन. सक्तीच्या रजेवर पाठवलेली मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या कथित ध्वनिफीत संभाषण प्रकरणी कुरुंदवाड येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाड पोलिसात तक्रार दिली होती. याची दखल घेत कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. मुख्याधिकारी आशिष चौहान व पूजा पाटील यांच्या अटकेची शक्यता असल्यानं अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये वकीलपत्र घालण्याची शक्यता आहे. कुरुंदवाड बार असोसिएशननं त्यांचं वकीलपत्र स्वीकारू नये असं निवेदन कुरुंदवाड बार असोसिएशनला सर्वपक्षीय कृती समितीकडून देण्यात आलंय.
आशिष चव्हाणच्या विरोधात शिवसेनेच्या माध्यमातून सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं ही गेली 15 दिवस आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करायला लावलं. पुन्हा कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे API Bande साहेब यांनी गुन्हा दाखल करून घेतला. गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर त्याचं वकीलपत्र कुठल्याही वकिलानं कुरुंदवाडमधील आणि कुरुंदवाडच्या आसपासच्या परिसरातील वकिलांनी ते वकीलपत्र त्याचं घेऊ नये यासाठी म्हणून आज आम्ही कुरुंदवाड बार असोसिएशनला सगळ्या पक्षाच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना एक निवेदन दिलं की बाबांनो, ह्या कुरुंदवाड शहरामध्ये जे वेगळ्या प्रकारची एक विचित्र घटना असं घडवून गेलेला हा आशिष चव्हाण कुरुंदवाड नगरपालिकेच्या माध्यमातून कुरुंदवाड नगरपालिका देखील त्यांना बदनाम केला, कुरुंदवाड शहराला बदनाम केला, कुरुंदवाडच्या माय भगिनांना त्यांना बदनाम केला. अशा ह्या बदनाम नालायक आशिष चव्हाणला त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलं. म्हणून त्याचं कुठल्याही वकिलानं वकीलपत्र घेऊ नये यासाठी म्हणून आम्ही चेंबर ऑफ कुरुंदवाड बार असोसिएशनला एक निवेदन आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख वैभवरावजी उगळे, माजी शहर प्रमुख माजी नगरसेवक राजीव आवळे, अर्चित बागवान, सिकंदर सारवान, दलित सेनेचे सुनील कुरुंदवाडे या सर्व पक्षाचे कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, जितू साळुंके, आम्ही सर्वजण बार असोसिएशनला निवेदन केलं दिलंय आणि त्यांनी आमची मागणी मान्य केलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की कुठलाही वकील आमचा यात त्याचं वकीलपत्र घेणार नाही आणि घेऊ देणार नाही कुणालाही, असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.